मित्रांनो जय मल्हार. मित्रांनो आता संध्याकाळचे सात वाजलेत बघा. सकाळी घरून आठ वाजता निघलेले. एक सिमेंटची गाडी, दोन कांद्याचे, एक बारा टन, एक तेरा टन. आता घराला जायचं. तर हे बघ हे मासे बघा, तो म्हणतो जमतच नाही मामा, साठ गोण्या भरावंच लागतात. आता काय मामाला काय तिकडे नेऊन कापतो का काय करतो बाबा, अरे जगू द्या चार दिवस. पण तसं काय नाही मित्रांनो, मी त्या शब्द दिलता, मला उशीर झाला पण आता त्याची गाडी तर भरून द्यावं लागेल, त्याला नगरला जायचंय. आणि मित्रांनो शिरूर शिक्रापूर इकडे जर कुठं तुम्हाला गाडी लागत असेल भा भाड्यानं अर्जंटमध्ये तर आपला विकास भाऊ वाळूच, नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर ब्याऐंशी शहात्तर.
तरी पण पुन्हा आपला त्याचा नंबर मी स्क्रीनला सोडून देतो तुम्हाला. आणि आपलं यूट्यूब चॅनल कष्ट हेच भांडवल आणि फेसबुक I D B आपली आहे कष्ट हेच भांडवल. मित्रांनो लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि थोडंसं असं समजा की आपल्या गरीब भावाला थोडंसं जाऊ द्या पुढं ढकला, कवर गोण्या उचलायला होता, काहीतरी करा भावाला जाऊ द्या. मराठी माणूस पुढे गेला तर थोडं मित्रांनो कुठेतरी कामी येईन तुमच्या. आणि मित्रांनो आणि कुणी बी इकडे जर कोणाला अडचण असली काही कामाची तर आपल्या संग संपर्क साधा, भेटन तुम्हाला काम, काय अडचण नाही. मेहनती माणूस पाहिजे. पण हे मित्रांनो हे काम कसं आहे माहिती आहे का, समजा पन्नास साठ किलोच्या पुढचंच हे वजन उचलायचं. जे बी हमाल माथाडी कामगारामधून ज्याला जर काम करता येत असेल त्या संपर्क साधायचा. त्याच्यामुळे तुम्हाला माझा नंबर बी देतो, माझा नंबर बी सोडतो स्क्रीनला. बिंदास याचं मित्रांनो काम करायचं, कष्ट करायची लाज धरायची नाही. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. एक एक दिवस आपला जीवनातला कमी करू नका. जोपर्यंत वय आहे तोपर्यंतच आपलं काम होत आहे, नंतर पुढं एकदा पन्नासच्या पुढं गेल्यावर काम होत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं जोपर जोपर्यंत आपल्या शक्ती आहे तोपर्यंत काम करीत राहा. हा, विकास भाऊ, आणि आपल्या मित्रासाठी कोणाला जरी फोन आला तर त्याचं भाडं व्यवस्थित घ्यायचा.
बोला, काय अडचण नाही, चोवीस तास सेवा, कधी पण हजर.
हा, चोवीस तास सेवा, कधी बी फोन लावा तुम्ही, काही अडचण नाही. त्याचा नंबर तुम्हाला सोडून देतो मित्रांनो. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.